निपाणी ग्रामीण भागात शेतकरी कोळपणी कामात व्यस्त. गेले चार पाच दिवस पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. शेतातील पीक जोमानं डोलत आहे. शेतीसाठी पोषक वातावरण व हवेमध्ये असलेली आर्द्रता यामुळे शेतकरी शेतातील कामे करून घेण्यात व्यस्त आहे.
काही ठिकाणी शेतमजुरांच्या साहाय्याने सोयाबीन, मका, भुईमूग या पिकात भांगलण चालू आहे, तर काही ठिकाणी बैलजोडीच्या साहाय्याने कोळपणी करण्यात शेतकरी व्यस्त आहे. तर काही ठिकाणी मशीनच्या साहाय्याने सोयाबीन, भुईमूग, मका यामध्ये कोळपणी करून शेतमजुरांच्या साहाय्याने लगेचच भांगलण करून आळी मोकळी करून पिकांची वाढ होण्यासाठी खटाटोप करत आहेत. शेतीसाठी वेळेवर पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतकरी शेतशिवार स्वच्छ करून शेतातील पिकांमधील तणकट नष्ट करत आहे. शेतमजुरांचा तुटवडा असल्यामुळे पैरा पद्धत किंवा दिढी हजेरी देऊन कामकाज आटोपण्यात व्यस्त झालेला शेतकरी पाहायला मिळत आहे. मिळेल त्याची बैलजोडी घेऊन कोळपणी करून शेतशिवारे स्वच्छ करून पीक चांगली आली पाहिजेत म्हणून शेतकरी धडपड करत आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.